एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या घ्या येत आहे हळू कुठे गेले ते पंधरा मिनिटवाले पंधरा मिनिटाचा तू फार मागितले पाच मिनिटं देरले तुरले सगळे संपूर्ण करून घे कोणाला धमक्या देता कोणाला आव्हान देता अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेलं काय फळक पडत नाही काय फळ पडत नाही आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या गे समोर हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला एक बाहेर येऊन तू पण बघायला तयार नाही आम्हाला एक बाहेर मी ऐकले बायका पण बाहेर जाऊ गावी पाठवून दिलेला आहे परत सांगतो न एक दिवस अशी हिंदू વર્ષા તીનશે પાસે દિવસ દિવસે ચોવીસ તા જો હિન્દુત્વે વાગે બગે તેની પરત આપણે આપણે ધોગડા आम्हाला महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करायचं नाहीये पण तुम्ही जेव्हा भाई तुमच्या लोकांना लेक्चर देता मोठ्या गंगा जमून येत आहेत सर्व धर्म समभावची ते प्रकडे वाजवता मग तो नियम तुम्हाला लागत नाही का तुमच्यासाठी त्या नियम वेगळे आहेत का आमचं सरळ स्पष्ट एवढंच म्हणणं आहे जो नियम मुसलमान धर्माला लागतो जो नियम मुसलमानांच्या सरासुरीला आणि हितच्या दुडूसला लागतो तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्राच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढं सरळ स्पष्ट म्हणणं आहे पाहिले तेवढ्या निवडणुका काढाल पाहिजे तेवढ्या झिंगाने घालाल पाहिजे तेवढे झिंगे दोन दोन वाजेपर्यंत वाचवाल आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सरा हिंदू सरासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो जल्लोष करतो तेव्हा तुमच्या डोंगराखाली मिश्र लागतात हा कुठला नियम आहे तो त्याला सांग करायचं मी आता हल्ली गणेश चतुर्थीची मिरवणूक आणि दुसऱ्या दिवस ईदची दुलुस्ती मिरवणूक निघाली माझ्यावर जे काही धंद भडकवणारे आरोप न करायला मी विचारे मला भारत देशामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची दुलुस्ती मिरवणूक तुम्ही दाखवायची निवडणुकीवर माझ्या हिंदू समाजनी बगाड मारला असं एक मला दाखवायची तुम्ही एक मला दाखवा आणि आमचे जेव्हा गणपतीच्या निवडणुका निघाल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती निवडणूक दाखवू तुमच्या विदर्भामध्ये आपण कोर्ट असेल असेल तुमच्या इथे नागपूर असेल अरे नाव खूप आहेत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये घरोखरी दगड मारले गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारले गणपतीच्या मूर्ती तोडल्यात मग तरी पण हिंदूंनी काय गप्प बसायचं तरी पण नितेश राणे तरी पण ठाकुर गग्रेल तरी पण सागर बेग आणि गोंडेनी काही बोलायचं नाही आम्ही घरी धप्प बसायचा महाराज तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा आता माझे नवरात्र पण येते माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडल्या ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच करायचं नाही त्यांच्या जा अंगावर जातो त्यांचा जा प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठा मोठ्या लोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नीतेजी आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचाला आहे ती काय गंगा जमुना त्या जीबीजी काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळी नाट्य त्याला त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मोलवेला जाऊन समजाव ना ते तुझ्याकडे भाईचारा आम्ही तो इटला दाखवला हिंदू सर्व धर्म समभाव अमित फक्त ऐकतो त्यांचा आणि त्या लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायच्या हे कुठलं न्याय म्हणून मी माझ्या चांगलीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाक आमच्याकडे वाकड्या निर्यणी बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे इतना ध्यान में रखना तुम्ही अगर सुरुवात करत असाल आमच्या भगवायला आडवा यायच या असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकतो आणि का नुसतं शहान करण्यासाठी बसलेलं नाहीये तुम्ही यापुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं ते अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरुस आणि ह्या जुलूसचे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द घेऊन तुम्हाला लोकांना इथे जातो सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं गप्प वाचतापैकी आम्ही लोक नाही आहे आणि काय निवडणुका जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण बडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडवेने आम्हाला विचारायचंय राहुल कडे जरा ईदच्या दुरुस्त मिरवणुका जाऊन मग कोण नाचताय त्याच्या पक्ष होत नाही हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय विचार तुम्ही तर सगळ्या मुसलमानांच्या विरोधात बोलता मी बोलतो नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो माझ्या तिरंगा जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या विरोधाचा लोक नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहादी धोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये सरपंच करके नारे देणार अतिव्यक्ती लोकांचा गैरकार करणार त्या मुसलमाना मुसलमानांना आमचा विरोध आहे एकलाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या दिला ठेवणार नाही हे शपथ आम्ही लोक ठेवून बाहेर निघालेला आहे काय झालं तुमच्या अकोलाची जुलूस मध्ये नाचवले आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म समव आहे जमणार त्याची का आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भिरकवत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही कारण का विरोध केला आम्ही दंगल भडकवतो मग काय करायचं त्या आता मद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची हे लोकांना पाकिस्तानची दबा बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या हे लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकायला जायचे आणि काहीच आम्ही बोलायचं ना असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन भाव हा माझ्या देशामध्ये मानायचा नाही यात हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग साऱ्यांना मोजला जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वाकडे नजरेने बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे टक्टरवाद होऊ शकत टक्टरबंदी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्मा पण काम बंद करायचं घरी जाऊन झोप पाहिजे आणि टी बघत बसायचं आता आज कोणाला मारलं आज कुठल्या बहिणीला लव जेहार मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवत पा, बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी का नाही करणार या मानसिकतेला माझा विरोध आहे आपली त्यांच्या विरुद्ध लढाई आहे उड़े तेंचा तेंचा ही ही आनी आनी ते केवढे कडवट आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफिर नसतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीच आणि दर्जहीन म्हटलं गेलेलं आहे कुठल्याही माणूला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा आणि ते गाणे बोलतोय का खोट बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये दिलाय ज्यात तुमचा धर्मांतर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा यात तुम्हाला संपवून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमचा जागर आता उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय का बघा तर खरेदी करा मी तो पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला बसवण्यासाठी जय श्रीरामपोंड्यातून बोलते त्याला नाही मागे पुढे बघत तिथे तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय राम टेलर दिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो बसला असतो की नाही त्या मागे मागा वगैरे ना बसू नका त्याला बोलाय चुकीच्या पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पहिलं काय दाखव नाही त्या दुकानावर तुझं नाव लिहि तरच मी तुझ्याकडून खरेदी करेल तर गाव ओढत मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा आपल्या हक्काच्या भाईकडून मिळत घ्या भाई करून घेऊ नका आपले कधी होणार नाही जो पैसा दुसऱ्याकडून कमवते ते या जिहाजसाठी हे वापरतात कारण का त्यांच्या इस्लाम मध्येच दिलाय ते त्यांच्या अल्ला शिवाय आणि मोहम्मद पैगंबराशिवाय ते अजून दुसऱ्याला कोणालाच मारत नाही जेव्हा मूर्ती पूजन करत नाही मूर्ती मानत नाही कॅमेरा तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये त्यांना मिळवा कितीही तुमच्या जवळचा मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि कळल मशिदीतून निघून जाईल लक्षात ठेवा म्हणून हे दांडिया खेळत असताना आता येथील नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान म्हणून येतील तुमच्या समोर तुम्हाला काय काळात कळलं का हिंदू नाहीये हा माझ्या माता भगिनीना फोटो बोलून किती उभा आहे माझ्या हिंदू भावांना मी सांगतो दांड्या आता त्याच्या जागेवर जा झाला तर तो परत घरी वाकला नाही पाहिजे त्यांच्या कुठल्या महिलेकडे बघी वाकऱ्या असले मी बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का आम्ही कित्येक लव केस केसमध्ये मी असतो आमचा जागर असतो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्यांच्या समाजाला करत त्या असा अर्थात त्या हिंदू मुलांनी केलंय केसेसमध्ये त्या मुसलमान के समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेलं आहे त्या हिंदूला ठेवलेलं नाहीये पोलीसची कारवाई तर नंतर सोडा तो नंतरचा विषय त्यांना ज्या दिवशी कळत ते आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी बसवल्या आणि त्याच्याबरोबर वर घेऊन जाऊ तो तिला धर्म बदलायला सांगतो तो ते लोक त्याला जिवंत पण ठेवत नाही आणि आपण काय करतो पोलीस केस करणार व्हॉट्सॲपवर पाठवणार कोणतरी बेग ठाकूर गद्रेल भेटत का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई देखना आमचे हिंदू बैंकोल एकेक आहे मग आमचा ठाकूर देणार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो प्रश्न सोडवा मग तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा यापुढे या मध्ये या परतवाड्यामध्ये कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या देहाने वाकड्या नजरेने बघितलं पहिल्या त्याच्या तंगड्या तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा नाही बघायचं मागे पुढे माझा धर्म हा माझी अस्मिता आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझ्या धर्माकडे बघणाऱ्याला दहशत वाटली पाहिजे ते नाही बाबा एका हिंदूकडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही करायला लागणार मला अशा बाईक राही नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना तुमच्या हिंदूंना आमच्या हिंदू सारख्या का हिंदुत्वानी कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला लागतय ला ला तर धमक्या येत आहे व्हिडिओ बनवताय फोटवे निघताय आणि किती हिंमत चढली आहे बघितलं बघा मला वाटतंय हे पाकिस्तान आहे काही केलं तर खपेल काही केलं तर होईल हे तर पोलिस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत होऊन जाऊ दे अशापूरमध्ये संचरी तुम्ही कुठे किती आणि आम्ही किती आहोत हा चिऱ्या मोकण्यासाठी तुम्हाला